नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3.25 कोटींची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही वितरित होणार आहे. अनुदान हे केव्हा मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे, कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे हे ट्रान्सफर होणार आहेत, कोणत्या पिकांसाठी मिळणार आहे, किती प्रति हेक्टरी मिळणार आहे, ही सगळी अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ हा स्किप न करता बघा आणि त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांना 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. 22,34,934 शेतकरी 2,443 कोटी 22,71,000 रुपये निधी हा वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ते जिल्ह्यात वाढीव अतिवृष्टी अनुदानसुद्धा मिळणार आहे. त्याबरोबर आपण सगळी अपडेट या ठिकाणी पाहून घेणार आहोत. मागील 3 वर्षाचे अनुदान अतिवृष्टी जे 23 जिल्ह्यामध्ये 106 अतिवृष्टी झाली होती आणि 106 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. त्यामुळे उर्वरित शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता 10 जिल्ह्यांमध्ये वाढीव अतिवृष्टी नुकसान भारपाई म्हणजेच अतिवृष्टी मिळणार आहे. तालुक्यातील बेट भागासह पश्चिम पट्ट्यातील 14 गावात वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात त्यांचे नुकसान भारपाई होते. त्यांचे नुकसान भरपाईपोटी 3 कोटी 22 लक्ष रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येत असून सर्वांचे खाते KYC करून घ्यावे असे आवाहन तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी केले आहे. बरोबर ती 34 मतलब आपल्या 10 जिल्ह्यातील वाढीव अतिवृष्टी कोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे ते सुद्धा पाहून घेणार आहोत. नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नागपूर, त्याचबरोबर ते चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या विदर्भ साईड आपल्याला शेतकऱ्यांच्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी तालुक्यातील बेट भागासह पश्चिम भागात प्रचंड वादळ वाऱ्यासह गारपीट झाली होती. गारपिटीची तीव्रता खूप असल्याने भाजीपाला पिकांसह फळझाडे पिकाचेही अतोनात नुकसान झाले. हातातोंडाशी घातलेला घास आलेला घास गेलेला शेतकऱ्यांना वर्ग हतबल झाला होता. त्याचबरोबर ते यामध्ये टाकळी, हाजी, साबळेवाडी, माळवाडी, कवठी, येमाई, मुंजाळवाडी, खैरनेर, सौंदने, पांबळ, केमदूर, फाकटे, काठापूर, इचकेवाडी, कान्हूर, मेसाई, वाघाळे या परिसरातील शेतकऱ्यांचा भाजीपाला व फळझाडांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. त्यासाठी 64,598 शेतकरी पात्र असणार आहेत. 61 कोटी 71 लाख 91 हजार रुपये निधी हा वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामध्ये 2707 शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यात आले होते. त्याबाबत तहसीलदार बाळासाहेब म्हस्के म्हणाले की पंचनाम्यानुसार नुकसान झालेल्या 2707 शेतकऱ्यांना 3 कोटी 22 लाख 20 हजार रुपयांची मदत मंजूर झाली असून प्रत्येकाच्या खात्यात वर्ग होत आहे आणि त्याची सुनावणीसुद्धा करण्यात आलेला आहे. ते सततच्या पावसाचे अनुदानसुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. 14 जिल्ह्यांमध्ये 1500 कोटी रुपयाचं वितरण करण्यात येणार आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती, संभाजीनगर, बीड, बुलढाणा, जळगाव, जालना, नागपूर, नाशिक, धाराशिव, परभणी, सोलापूर, वाशिम या जिल्ह्यांमध्ये रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी अनुदान सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. 993 कोटी 1 लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ती अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर 14,09,318 शेतकरी पात्र आहेत आणि त्यासाठी वाटपसुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे. अवकाळी पावसाचे अनुदान हे 34 जिल्ह्यांमध्ये मंजूर करण्यात आलं असून 23,96,000 शेतकरी पात्र आहेत. 3 वर्षाचे आपल्याला नुकसान भारपाई मिळणार आहेत आणि 2109 कोटी 78 लाख इतका निधी वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आपण भेटूया एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you for watching me.